तो आहे याच्यात ग्रामपंचायत हद्दीला. तर त्याचं
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुम्हाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका अशा ऐतिहासिक ठिकाणाची माहिती सांगणार आहोत जे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधलं गेलं. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात असणारे हे ठिकाण. या ठिकाणाचं नाव आहे वारुगड. मित्रांनो, या वारुगडमध्ये वारुळाच्या आकाराचा एक किल्ला आहे, ज्या किल्ल्याचं नाव ठेवलं गेलं वारुगड. त्याच किल्ल्याबद्दल आज आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत व किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व तुम्हाला पटवून सांगणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला सुंदर दृश्य दिसतंय, हाच आहे तो वारुगड किल्ला आणि याच ठिकाणी आपण जाणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. वारुगड हा किल्ला सातारा जिल्ह्यातील एक छोटा पण मजबूत गिरिदुर्ग असून छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या स्वारीला प्रतिबंध घालण्यासाठी हा किल्ला बांधला. वारुगड हा अतिशय सोपा ट्रेक आहे, जिथे वर्षभर पाणी उपलब्ध असते आणि पावसाळ्यात भेट देणं उत्तम असतं. याला वारुळाच्या आकाराचा किल्ला म्हणतात. वारुगड हा किल्ला ऐतिहासिक असून तो ट्रेकिंगसाठी चांगला पर्याय आहे, जिथे निसर्गाचा आनंद घेता येतो आणि इतिहास अनुभवता येतो. मित्रांनो, वारुगड किल्ल्यावर कसं जायचं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. फलटण तालुका हे मुख्य जंक्शन आहे. येथून गडावर जाण्यासाठी विविध मार्ग आहेत. फलटणहून बसने गिरवी गावात जाता येते. तेथून 5 किलोमीटर पायथ्याशी गावात पोहोचून किल्ल्याची चढाई सुरू करता येते. फलटणहून किल्ल्यावर जाण्यासाठी दहिवडी हा दुसरा मार्ग आहे. हा मार्ग तुम्हाला एका कच्च्या पायवाटेने किल्ल्यावर घेऊन जाईल, तर गिरवी पायवाट हा डांबरी रस्ता आहे. मित्रांनो, या परिसरातील काही स्थानिक लोकांपासून किल्ल्याची ऐतिहासिक माहिती जाणून घेऊयात.
राहणार वारुगड.
काय सांगाल, कधीचं बांधकाम आहे हे जे दिसतंय ते?
आता हे दिसतंय ते बांधकाम सर्वसाधारण आता हे बांधकाम बांधलेलं आहे साधारण 1972 म्हणजे 80च्या आसपास बांधलेलं आहे.
हा
पण ह्याच्या अगोदर पुरातन म्हणजे हे होतं बांधकाम, म्हणजे दगडात बांधलेलं.
हा
हे परत गावानं आता आपलं सिमेंट वाळूमध्ये बांधून घेतलेलं आहे.
हा.
आणि ह्याची रचना साधारण असेल की इसवी सन 1212 मधली असेल.
इसवी सन 1212.
1212.
मित्रांनो, बघू शकता वारुगड किल्ल्यामध्ये काय या ठिकाणाचं नाव आहे?
वारुगड पाण्याचं टाका, भुयाराचं
भुयाराचा पाण्याचा टाका तुम्हाला मी पूर्णपणे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
टाका.
बघू शकता, अशा प्रकारे हा पाण्याचा टाका आहे. इसवी सन 1212 मध्ये बांधलेला आहे आणि लोक इथं आजही पाणी भरण्यासाठी येतात, पिण्यासाठी इथलं पाणी वापरतात.
पिण्यासाठीच पाणी वापरतो.
इथं 12 महिने पिण्याचं पाणी.
आणि ही पाणी भैरवनाथाची म्हणजे आंघोळीसाठी पण पाणी जातं सकाळी पूजेसाठी, सकाळ संध्याकाळ म्हणजे पाणी जातं.
सकाळचं रोज सकाळ. पाणी आटत नाही का बाबा?
नाही आता लांब आहे पलीकडे. तो रस्ता आहे ना पूर्ण गेला त्याच्या खाली आहे.
ही निम्मा किल्ला आहे ना, ह्या भुयारावरतीच आहे निम्मा किल्ला.
असं आहे का?
जे किल्ल्याच्या आतपर्यंत भुयार आहे,
आतमध्ये पण भुयार आहे आणि टोटल 5 दरवाजे आहेत म्हणजे ह्याला
म्हणजे ह्या भुयाराला 5 दरवाजे आहेत.
5 दरवाजे आहेत आणि आतमध्ये आहे ना मोठ्या खांबावरती तरलेला हा किल्ला आहे म्हणजे हे आहे पूर्ण.
अच्छा.
बोया.
आणि ही त्या काळी आहे ना, ही त्या काळी शिवकालीन म्हणजे काय असेल ना, मग त्या काळी ही संरक्षणासाठी केलेला आहे टाका.
हा.
म्हणजे गुफा जी आहे का नाही ती संरक्षणासाठी केलेली आहे, की येणेकरून आहे ना आतमध्ये जर समजा शत्रूनं आक्रमण केलं काय झालं तर ह्याच्यामध्ये लाकडं टाकायची, ह्याच्यामध्ये आग करायची आणि आतमध्ये लांब बसायचं.
हा. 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 अच्छा,
आतमधून काहीतरी गुप्त मार्ग कुठंतरी जाण्यासाठी असणार आहे, येणेकरून संतोषगडापर्यंत जाण्यासाठी मार्ग असणार आहे.
म्हणजे या किल्ल्यापासून संतोषगडापर्यंत जाऊ शकते.
जाऊ शकतो, कारण इथून ह्या आपल्या गडावरून वरती बघितलं ना वरती जाऊन तर तुम्हाला संतोषगड पूर्ण पुढे दिसतो.
हा. अच्छा,
म्हणजे आपल्या किल्ल्यावरून जवळजवळ एक 2-3 तालुक्यावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी ती किल्ल्यात हे केलेले आहे.
म्हणजे महाराजांनी या ठिकाणावरून जवळपासच्या भागावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली होती.
आता चाललंय आपलं ह्याचं नियोजन बरं का, किल्ल्याचं आहे का नाही,
हा.
निम्मा किल्ला फॉरेस्टला आहे आणि निम्मा किल्ला जे आहे ना तो आहे याच्यात ग्रामपंचायत हद्दीला. तर त्याचं आता ती डॉक्युमेंट काढून आता प्रोसिजर करायचं चालू आहे. आता
म्हणजे किल्ल्याची परत पुनर्बांधणी होणार आहे.
पुनर्बांधणी म्हणजे आता ती निधी आला आपल्याला 5 कोटीचा वरून क वर्गामध्ये आता देवस्थान आपलं म्हणजे हे बसलं ना किल्ला.
अच्छा. वारुगडचा ट्रेक किल्ल्याच्या पायथ्याजवळ असलेल्या दरवाजाने सुरू होतो. या प्रवेशद्वारापासून पुढे गेल्यावर जवळच एक विशाल पाण्याची टाकी दिसते. या पाण्याच्या टाकीला वर्षभर पाणी असते. या पाण्याच्या टाकीतून पुढे गेल्यावर आणखी एक पाण्याची टाकी दिसते, ज्याच्या भिंती सुरक्षित आहेत. या पाण्याशिवाय एका मोठ्या झाडाच्या शेडखाली एक लहान शिवलिंग दिसते. यानंतर भैरवनाथाचे मंदिर समोर येईल. मंदिर मोठे आणि व्यवस्थित आहे. गावकरी या मंदिराची पूजा करतात. मित्रांनो, पायवाटेपासून दूर असलेल्या किल्ल्याच्या मागील बाजूस एक कबर दिसते. 2 तासात किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी पोहोचून किल्ल्याजवळ येताना आणखी एक पाण्याचे टाके दिसते. ते पांडवकालीन म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, असं म्हटलं जातं की हे पाण्याचं टाकं पांडवांनी एका रात्रीत बांधलं.
या किल्ल्याचा इतिहास आपल्याला सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1674 मध्ये बांधला होता. मित्रांनो, 1811 पासून हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात होता. पुढे पेशवाईनंतर तो किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्यांनी गडांच्या वाटा, महाद्वारांच्या कमानी पाडल्या. भग्न अवशेषांमध्ये इथला इतिहास आज विखुरलेला असला तरी डोळसपणे पाहताच तो उलगडू लागतो. गडावरून प्रचंड मोठा मैदानी प्रदेश दृष्टिक्षेपास येतो. दुष्काळात आजही या गडावरील पाणीसाठा गावकऱ्यांसाठी उपयुक्त ठरतो. मित्रांनो, खरंच वारुगड हा किल्ला बघण्यासारखा आहे. इथल्या वातावरणात मन आनंदित होऊन जातं. पण मित्रांनो, खंत फक्त एका गोष्टीची वाटते की ज्या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराज, आपले छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्ती आहेत, त्या ठिकाणी फिरायला येणाऱ्या किंवा ट्रेकिंगसाठी येणाऱ्या काही लोकांनी किंवा तिथल्या स्थानिक लोकांनी त्याच ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या तसेच तंबाखूच्या पुड्या त्या ठिकाणी विखुरलेल्या अवस्थेत टाकून दिलेल्या आहेत. मित्रांनो, सर्वांना माझी एक विनंती आहे की आपले गड किल्ले स्वच्छ ठेवणे ही आपलीच जबाबदारी आहे. त्यामुळे मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्ही बघत असाल किंवा तेथील स्थानिक लोक बघत असतील तर त्या लोकांनी आपल्या किल्ल्याची काळजी घेणं, किल्ल्याची स्वच्छता ठेवणं ही आपली प्रथम जबाबदारी आहे, हे लक्षात ठेवायला हवं. मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला वारुगड हा किल्ला आजही आपलं अस्तित्व टिकवून आहे. मित्रांनो, तुम्हाला पण जर गड किल्ले पाहण्याची आवड असेल, आपला इतिहास जाणून घ्यायची आवड असेल तर तुम्ही वारुगडला नक्कीच भेट देऊ शकता. मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायच्या असतील, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज तसेच त्यांच्या पराक्रमी मावळ्यांचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी.